नमस्कार मंडळी, आज आपण नवलकोलचे थालीपीठ आणि त्याचे गुणधर्म पाहू. ची भाजी करता येते किंवा याची कोशिंबीरसुद्धा उपयोग केला जातो. तर नवलकोल असा असतो, हे युरोपमध्ये पूर्वी असायचे, ते आता इकडं सगळीकडं ही भाजी मिळते. तर इथे वरती त्याची भाजी असते, ती आता काढून टाकले आणि हे असं मांसल भाग असतो. तर हे आपल्याला थंडीच्या दिवसात जास्त मिळते. तर ह्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट असते, कॅलरीज कमी असतात, फायबर जास्त असतं आणि वजन आपले कमी करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. पोटॅशियम जास्त असते, हृदयविकारासाठी ही भाजी खावी, पोषक घटक त्यात असतात, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. ह्यामुळे बी सिक्सचे प्रमाण जास्त असल्यामुळे शरीरात उष्णताचे प्रमाण या भाजी खाल्ल्यामुळे कमी येते, पण लोक ही भाजी खायला मागत नाहीत. ह्यामध्ये मॅग्नेशियम, आयर्न ह्याचे न नैसर्गिक स्रोत असतात, त्यामुळं हाडं मजबूत होतात. तर त्यासाठी ही भाजी खावी किंवा ही कोशिंबीरीमध्ये सुद्धा उपयोग करता येतो. तर लोक ह्याचे बरेच पदार्थ करून खातात. तर आज आपण पाहूया ह्याचे थालीपीठ कसे बनवायचे. तर मी हे सर्व काढून किसून घेणार आहे आणि कसे करायचे थालीपीठ ते तुम्ही पहा. तर नवलकोलचे मी हे सर्व काढून घेतले, हा भागसुद्धा कापून घेतला आहे आणि हे आता मी किसून घेणार आहे अशा पद्धतीने, असे बारीक किसणीने किसून घेणार आहे. आता या नवलकोलच्या थालीपीठसाठी एक वाट बाऊलभर मी नवलकोल किसून घेतलेला आहे. हिंग अर्धा चमचा घेतला आहे, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे, लाल तिखट आपल्या गरजेनुसार घ्यायचं आहे, तिखट कमी जास्त आवडते त्यानुसार मी इथं दोन चमचे घेतले, हळद अर्धा चमचा, तीळ एक चमचा, धनेपूड एक चमचा, जिरेपूड एक चमचा, आलं लसूण पेस्ट दोन चमचे. पीठसाठी अर्धा कप बेसन घेतलेलं आहे मी, अर्धा कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे, अर्धा कप गव्हाचे पीठ घेतलेलं आहे, चतुर्थांश कप तांदूळ पीठ घेतलेलं आहे. या पिठामध्ये हा नवलकोल घालून घ्यायचा आहे, परत हिंग घालायचा आहे, मीठ आपल्या चवीनुसार घेतलेलं आहे ते घालायचं आहे, तिखट घालायचं आहे, हळद घालायची आहे, तीळ घालायचे आहेत, जिरे पावडर घालायचे, धने पावडर घालायचे, आलं लसूण पेस्ट घालायचे, आता हे सर्व मळून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचं आहे, त्याचा गोळा करून घ्यायचा आहे. नवलकोल कोबीसारखाच प्रकार असतो, चव त्याची तशीच लागते टेस्ट. तर तुम्हाला जर भाजी आवडत नसेल तर असे थालीपीठ करून खाल्लात तर खूप छान हा ऑप्शन आहे. लहान मुलांना डब्यासाठी सुद्धा खूप छान आहे. तर एकदा करून बघा. थोडे थोडे पाणी घालून मळून घ्यायचं आहे जरासं घट्टसर पातळ थालीपीठ थापायला यायला पाहिजे अशा पद्धतीनं. नेहमीचे थालीपीठ आपण कश करतो त्या पद्धतीने हे मळून घ्यायचं आहे, गोळा करून घ्यायचा आहे. आता हे दहा मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी पीठ ठेवायचे आहे. पीठ आपले भिजले का पाहू. दहा मिनटं होऊन गेलेत, छान भिजलेलं आहे पीठ. आता आपण करायला घ्यायचे थालीपीठ. आपण घेतो त्याप्रमाणे पोळपाट घेतलेला आहे. एका बाऊलमध्ये कापड घेतले ओलं करून. आता याच्यावरती आपल्याला चौकोनी आकारामध्ये चौकोनी आकारामध्ये घालायचं आहे. त्याच्यावर पाणी घ्यायचं आहे. पाण्याशिवाय थालीपीठ थापता येत नाही आपल्याला. तर हे पीठ आपले त्यातला गोळा एखादा करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. छोटा मोठा, आपल्याला मोठा घ्यायचा असला तर थोडा मोठासुद्धा घेऊ शकतो, थापता येते व्यवस्थित. त्यामुळं मी मोठाच गोळा एक घेतलेला आहे असा करून जरासा गोल आकार करून घ्यायचा. परत पाणी मारून घ्यायचं, हाताला जरा पाणी लावून घ्यायचं म्हणजे गोळा व्यवस्थित थापता येतो. त्याच्यानंतर अशा पद्धतीने नेहमी आपण थालीपीठ थापतो त्या पद्धतीने थापून घ्यायचं आहे पातळसर असं. आपल्याला जरासं जाड आवडत असेल तर जाडसुद्धा केलं तरी चालू शकते. तर मी अशा पद्धतीने थालीपीठ थापलेले आहे. त्याच्यावर मी थोडे तीळ पसरून घेणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असतील तर घालून घ्यायचे तीळ. आपला तापलेला आहे, त्याच्यावरती आता हे थालीपीठ आपलं घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने काढायचं आहे. त्याच्यानंतर तेल सोडून घ्यायचं थोडंसं. एक दोन तीन मिनिटासाठी झाकून ठेवायचं. झाकण काढूया, पाहूया झालंय काय. आपण सगळीकडून हे असं काढून घ्यायचं, सोडवून घ्यायचे कडा, छानपैकी सुटतात. नॉनस्टिक तव्यावर घातलं तर लगेच सुटतात, त्यामुळं तवा वापरताना नॉनस्टिक वापरायचा. तर परत तेल घालून ह्याचं आपल्या थालीपीठला तेल थोडंसं सोडायचं भाजण्यासाठी आणि एक दोन तीन मिनटासाठी परत ठेवायचं. परत झाकण काढायचं आहे. दोन्ही बाजूनी थालीपीठ आपलं भाजलेलं आहे छान. आता हे काढून घ्यायचं आहे सर्व करण्यासाठी. एका ताटात काढते. आपले नवलकोलचे मस्त थालीपीठ झालेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. थालीपीठ तुम्ही शेजवान चटणीसोबत किंवा वाटाण्याची भाजी करू शकता, ह्याच्यावर खाऊ शकता पातळ भाजी, किंवा दह्याबरोबर खाऊ शकता, लोण्याबरोबर खाऊ शकता, सॉसबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.